गुड आफ्टरनून सर्वांना, गुड आफ्टरनून. चला, माझा आवाज तुमच्यापर्यंत मित्रांनो ओके येत असेल तर मला एकदा कमेंट करा. गुड आफ्टरनून सर्वांना, गुड आफ्टरनून. मित्रांनो, SSC GD 2025 ची जाहिरात मित्रांनो तुमची येऊन गेली. ओके, 39,000 प्लस तुमच्या जागा आहेत मित्रांनो. 10वीच्या बेसवरती फॉर्म आहेत. ओके, यस, तुम्हाला डिटेल नोटिफिकेशनचा व्हिडिओ आपल्या सागर सरांनी ऑलरेडी घेतलेला आहे. ओके, तो व्हिडिओ तुम्ही सगळ्या लोकांनी पाहिला असेल. आपण या आजच्या सेशनमध्ये मित्रांनो आपण SSC GD चा फॉर्म कसा फिल करायचा बघा, फॉर्म भरताना प्रेफरन्स वगैरे कसा द्यावा लागेल, ज्या विद्यार्थ्यांचं ऑलरेडी रजिस्ट्रेशन झाले त्यांचं काय, जे विद्यार्थी अगदी न्यू आहेत त्यांचं काय, अशा संपूर्ण गोष्टींची चर्चा मित्रांनो आपण या सेशनच्या माध्यमातून शेअर करतोय. ओके, माझा ऑडिओ व्हिडिओ तुमच्यापर्यंत मित्रांनो जर ओके असेल तर मला एकदा कमेंट करा. आपण सुरुवात करतोय आपल्या सेशनला. ओके, यस, तत्पूर्वी मित्रांनो बघा, आपण SSC GD plus police भरतीची एक लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच मित्रांनो आपण सुरू केली. ओके, या बॅच मध्ये पहिल्या 200 लोकांसाठी 25% डिस्काउंट मित्रांनो तुमचा आहे. ओके, जर तुम्ही ही बॅच वगैरे जॉईन करू इच्छितात तर 10 सप्टेंबर पासून लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्म मध्ये बॅच सुरू होणार आहे. ओके, येस, तर तुम्हाला फॉर्म वगैरे आता या संदर्भात सगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपल्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला भेटणार आहेत. ओके, येस, आपण सुरुवात करतोय आपल्या फॉर्म फिलिंगच्या इंस्ट्रक्शन पहिले रीड करूया. त्याच्यामध्ये काय म्हटलं बघा. आता पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो, जे लोक SSC GD चा फॉर्म भरू इच्छितात, ज्यांनी ऑलरेडी SSC च्या वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्यांना हा फर्स्ट वन टाइम रजिस्ट्रेशन नावाचा हा जो पहिला टप्पा आहे तुमचा, हा करण्याची आवश्यकता नाहीये. कारण का, त्या लेकरांचं ऑलरेडी पहिले रजिस्ट्रेशन जा बघा, तुम्ही MTS म्हणा, CHSL म्हणा, CGL म्हणा, कुठल्याही एक्झामचा SSC चा जर मित्रांनो फॉर्म भरलेला असेल अगोदर, तुमचं रजिस्ट्रेशन तुमच्याकडे जर असेल तर तुम्हाला हे करण्याची आवश्यकता नाही. पण जे विद्यार्थी पहिल्यांदाच फॉर्म भरतायत बघा, त्यांना मात्र रजिस्ट्रेशन करणं मस्ट आहे. आता रजिस्ट्रेशन करताना लक्षात ठेवा, पहिली गोष्ट मी तुम्हाला सगळी स्क्रीन देखील शेअर करणार आहे बघा. पहिली गोष्ट, तुमच्याकडे हे 2-3 गोष्टी असणं आवश्यक आहे. तुमचा मोबाईल नंबर बघा, ज्याच्यावर तुमचा OTP येतोय हा तुमच्याकडे असणं अत्यंत आवश्यक आहे बघा. ईमेल ID, okay, त्याच्यावर तुम्हाला OTP येईल, तो तुम्हाला असणं आवश्यक आहे वन टाइम रजिस्ट्रेशन करण्यासाठी. आधार नंबर जर तुमच्याकडे असेल तर तो तुम्हाला मोबाईल नंबर सोबत तो लिंक पाहिजे. ओके, आणि यातलं पैकी बघा, voter ID, PAN, passport, driving licence, जर तुमच्याकडे आधार नसेल तर कुठलंही तुमच्याकडे याच्यापैकी वोटर ID, pan, passport यापैकी कुठलं तरी डॉक्युमेंट्स तुमच्याकडे मित्रांनो असणं अत्यंत आवश्यक आहे. ठीक आहे, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला आता हे झालं तुमचं. ओके, हा, तर अशा प्रकारची स्क्रीन तुमच्या समोरील बघा रजिस्ट्रेशन करताना. ओके, हा, पहिली गोष्ट याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं बघा, आता लॉग इन ऑर रजिस्टर बघा, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. ssc.nic.in या वेबसाईटवरती आपण गेल्यानंतर मित्रांनो ओके, तर याच्यामध्ये तुम्हाला पहिले तुमचं पर्सनल डिटेल्स भरावं लागणार आहे. बघा, पर्सनल डिटेल्स मध्ये तुमचं काय, do you have Aadhaar number, तुमच्याकडे जो आधार नंबर आहे त्याला तुम्हाला येस करायचंय, तुमचा आधार नंबर टाकायचा आहे या ठिकाणी. ओके, येस. त्याच्यानंतर बघा तुम्हाला आयडेंटिफिकेशन कार्ड तुमच्याकडे कोणते, तुम्ही आधार कार्ड पण देऊ शकता, पॅन कार्ड देऊ शकता, ड्रायव्हिंग लायसन्स, कुठलीही गोष्ट तुम्ही त्या ठिकाणी तुमचा त्याचा नंबर तुम्हाला मात्र टाकावा लागणार आहे. ओके, येस. तर तुम्ही तुमचं जेंडर या ठिकाणी निवडू शकता. ओके, जेंडर झालं, हा जेंडर तुम्हाला या ठिकाणी निवडायचे. ओके, जेंडर नंतर बघा तुम्हाला याच्यामध्ये एकच मिनिट, हा तर अशा प्रकारची बघा तुमच्या समोर मित्रांनो ही विंडो ओपन होईल. ओके, येस, त्या पर्सनल डिटेल्स तुम्हाला तुमचं जेंडर, जन्मतारीख, मोबाईल नंबर, नाव, mother name, father name, okay, या गोष्टी तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी टाकणं आवश्यक आहे. मग आता त्याच्यानंतर बघा शेवटी तुम्हाला जी स्क्रीन येणार आहे पोरांनो, बघा लक्षात ठेवा. ओके, येस, एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा तुमचं काही तुमची ऍडिशनल इन्फॉर्मेशन असेल बघा. ओके, तुम्ही एक सर्व्हिसमॅन आहात का? ओके, तुम्ही आर्मीमध्ये वगैरे असाल तर तुम्ही त्या ठिकाणी तुमची ती डेट ऑफ डेट असेल, तुमची डिस्चार्जची काही डेट असेल वगैरे, त्या गोष्टी ज्या ज्या तुम्हाला कॉलम लागू असेल ते तुम्हाला या ठिकाणी फिल करायचं आहे. ओके, येस. त्याच्यानंतर तुम्हाला आता पुढे अशा प्रकारची बघा विंडो ओपन होईल. पर्सनल डिटेल नंतर तुम्हाला ऍडिशनल इन्फॉर्मेशन, तुम्हाला प्रेफरन्स टाकायला बघा, एक्झामिनेशन सेंटर तुम्हाला कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला मित्रांनो सेंटर आहेत. मी तुम्हाला सांगितलं पुणे असेल, मुंबई असेल, तुमचं संभाजीनगर असेल, ओके, तिकडे अमरावती असेल, नागपूर असेल, नाशिक असेल. बघा हे तुम्हाला मित्रांनो एक्झाम सेंटर आहे ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचे. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला आता पुढे तुम्हाला बघा कम्प्युटर बेससाठी तुम्हाला प्रेप सेंटर तुम्हाला 3 द्यायचे, तुम्हाला कुठल्या तिघांपैकी तुम्हाला कुठलं तरी एक सेंटरला तुम्हाला पेपर येणार आहे. ओके, त्याच्यानंतर बघा स्पोर्ट्स गेम वगैरे तुमच्याकडे असेल तर ते तुम्हाला त्या ठिकाणी फिलअप करायचे. येस, त्याच्यानंतर बघा तुम्हाला शेवटी ते तुमचं असणार आहे बघा फोटोग्राफ्स वगैरे तुम्हाला असणार, लक्षात ठेवा. एकच मिनिट. हा, ऍडिशनल इन्फॉर्मेशन नंतर तुम्हाला बघा याच्यानंतर तुमचा फोटोग्राफ्स वगैरे असेल बघा, लाईव्ह फोटो तुम्हाला तुमचा स्कॅन करावा लागणार आहे. लाईव्ह फोटो स्कॅन करताना आपल्याकडे बॅकग्राऊंड जे तुमचं मागे ते पूर्णपणे व्हाईट बॅकग्राऊंड तुमचं मित्रांनो असणं आवश्यक आहे. हा हिंदी ग्रामर वगैरे तुमचे काही डाऊट असेल बघा मला शेवटी तुम्ही विचारू शकता. हा, याच्यामध्ये बघा आपलं नाव झालं, ओके, तुमचं फादर नेम असेल, mother name, date of birth, तुमचं एज 1/1/2025 रोजी तुमचं किती वय होतं ते तुम्हाला टाकायचं, तुमची कॅटेगरी असेल, नॅशनॅलिटी, अशा प्रकारची विंडो तुम्हाला मित्रांनो त्या ठिकाणी ओपन होते. येस, तुम्हाला ही पूर्णपणे तुमची स्वतःची वैयक्तिक जी माहिती ही तुम्हाला त्या ठिकाणी फिल करायची. शेवटी तुम्हाला माहिती फिल केल्यानंतर तुम्हाला डिक्लेरेशन बघा, डिक्लेरेशन नावाचा तुम्हाला त्या ठिकाणी टॅब असणार आहे, I agree. Okay, जी तुम्ही वर इन्फॉर्मेशन सगळी दिली ही पूर्णपणे सत्य आहे किंवा खरी असा त्याचा मिनिंग होतो. ते ॲग्री केल्यानंतर तुम्हाला कॅप्चर टाकून तुम्हाला तिथे सबमिट करायचंय. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो हे तुमचा फॉर्म संदर्भातले जे ज्या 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 गोष्टी या ठिकाणी मी सांगितल्या आहेत हे तुम्हाला फिल करा बघा. त्याच्यानंतर तुम्हाला सिग्नेचर तुम्हाला अपलोड करण्यासाठी काही महत्वाची इन्स्ट्रक्शन तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो देण्यात आलेले आहेत. ओके, तर इन्स्ट्रक्शन बघा, तुम्हाला साईन तुमची याच प्रकारच्या याच्यामध्ये आली पाहिजे बघा, अशी तिरकस नको पाहिजे, तुमची अशी हॉरिझॉन्टल शेपमध्ये तुमची साईन आली पाहिजे, पूर्ण बॉक्समध्ये तुमची साईन आली पाहिजे, अशी उभी नको पाहिजे किंवा अशा छोट्याशा कोपऱ्यामध्ये नको पाहिजे. ओके, म्हणजे जो कागद तुम्ही स्कॅन करणार तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं अशा प्रकारचे जर साईन वगैरे असेल तर तो फॉर्म तुमचा डायरेक्टली रिजेक्ट होतो. त्यामुळे तुम्हाला, आणि दुसरी गोष्ट बघा, फोटोग्राफ सुद्धा तुमचा अपलोड अशाच प्रकारे तुम्हाला करायचा आहे. अशा प्रकारे जर तुमचा फोटोग्राफ मित्रांनो अपलोड झाला नसेल किंवा बघा मागे तुमचं काही बॅकग्राऊंड येते, असं तिरकस मान वगैरे असेल, ब्लर वगैरे दिसतोय, या कारणामुळे अनेक लोकांचे फॉर्म रिजेक्ट होतात. त्यामुळे तुम्हाला ह्या सर्व गोष्टींची मित्रांनो काळजी घ्यायची, लक्षात ठेवा. ओके, जो विद्यार्थ्याचा बघा अशा काही गोष्टी असं तिरकस सेल्फी काढल्यासारखा असा फोटो नको पाहिजे, तुम्हाला स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलं अशाच प्रकारे क्लिअर तुमचा फोटो असणं अत्यंत आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, यस, तर ही सुद्धा तुम्ही सगळ्या लोकांनी फॉर्म फिलअप करतानाच काळजी घ्यायची तुम्हाला. ओके, यस, त्याच्यानंतर तुम्हाला बघा प्रोफॉर्मा काय certificate for employed personnel. Okay, हा एम्प्लॉयड पर्सनल बघा, जर तुमच्यापैकी कोणी एम्प्लॉयड पर्सन बघा त्यांना तुम्हाला तो प्रोफॉर्माचा ते भरून त्या ठिकाणी तुम्हाला सबमिट करणं मित्रांनो आवश्यक आहे. ओके, यस, तर अशा प्रकारे एकंदरीत मित्रांनो तुम्हाला हे फॉर्म फिल करायचं लक्षात ठेवा. पहिली स्टेप लक्षात ठेवा, याच्यामध्ये काय तुमची पहिली स्टेप, तुम्हाला वन टाइम रजिस्ट्रेशन तुमचं करायचं बघा. वन टाइम रजिस्ट्रेशन तुमचं पहिल्यांदा बघा, ज्यांचं झालं असेल हा टप्पा 1 त्यांचा काही आवश्यक. दुसरी गोष्ट, ज्यांचं वन टाइम रजिस्ट्रेशन झालं नसेल त्यांना अगोदर वन टाइम रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचंय. सेकंड वेळेस लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही वन टाइम रजिस्ट्रेशन केल्यानंतर लॉग इन वर जेव्हा तेव्हा तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड असेल तो तुम्हाला त्या ठिकाणी टाकावा लागणार. तो पासवर्ड रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर कॅप्चा टाकायचा आणि मग तुम्हाला पुढे तुमचा फॉर्म वगैरे कुठल्या पोस्टसाठी त्या ठिकाणी ssc.nic.in वर जायचं तुम्हाला बघा, SSC, okay, ssc.nic.in, okay, या वेबसाईटवर तुम्ही गेलात, लॉग इन करायचे, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आणि मग तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला ज्या पोस्टसाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे ती पोस्ट सिलेक्ट करायची आणि मग तुम्ही ती पोस्ट सिलेक्ट केल्यानंतर तुमचा फॉर्म तुम्हाला जे तुमचं डिटेल्स बघा, फक्त त्याला तुम्हाला काय 10वीचं डॉक्युमेंट तुम्हाला लागतंय, बेसिक बेसिक गोष्टी आहेत लक्षात ठेवा. याच्यामध्ये मोबाईल नंबर आहे तुमचा, ईमेल आयडी आहे तुमचा, ओके, आधार नंबर आहे तुमचा, 10वीचं तुमचं मार्कशीट आहे तुमचं, रोल नंबर असेल तुमचा, युनिव्हर्सिटी असेल, mother name, father name, okay, ह्या बेसिक बेसिक गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी टाकायच्या आहेत. दुसरं तुम्हाला इतर काही टाकायचं काम नाही, लक्षात ठेवा. पहिली गोष्ट, फॉर्म भरताना सगळे डॉक्युमेंट, ओके, जवळ ठेवा आणि त्यांच्या PDF असेल बघा, जिथे जिथे तुम्हाला आवश्यक आहे अपलोड करणं वगैरे त्या ठिकाणी तुम्ही ते अपलोड करा. ओके, मात्र तुमचा जो वन टाइम रजिस्ट्रेशन पासवर्ड आहे हा व्यवस्थित सांभाळून ठेवा. त्याच्यानंतर इन केस तुमचं मित्रांनो भविष्यामध्ये फॉर्म भरताना काही चूक झालीच तर तुम्हाला करेक्शन विंडो सुद्धा 2 दिवस ओपन होत असते. ओके, ती नोव्हेंबर महिने सॉरी ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्हाला 2 दिवस ती विंडो ओपन होईल, त्यावेळेस तुम्ही तुमचा फॉर्मचं करेक्शन देखील करू शकता. आता मेन महत्वाचा जो मुद्दा आहे लक्षात ठेवा की फॉर्म भरताना तुम्हाला प्रेफरन्स वगैरे द्यावा लागतो. लक्षात ठेवा की सर BSF select करायचं, आसाम रायफल घ्यायचं की ITBP घ्यायचं की NSC घ्यायचं, याच्यापैकी सगळ्यात बेस्ट डिपार्टमेंट कोणते की बेस्ट पोस्ट कोणते, याच्या संदर्भातला तुम्हाला एक स्वतंत्र व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज तो व्हिडिओ येऊन जाईल. त्या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे डिटेलमध्ये तुम्हाला सांगेल की पहिला प्रेफरन्स कुठे द्यायचा, दुसरा प्रेफरन्स कुठे द्यायचा, नाही तर जे तुम्हाला फॉर्म मध्ये सांगितलेले ABCDEFG okay ते डायरेक्ट टाकू नका. त्याच्यामुळे तुम्हाला काय तर सिलेक्शन होऊन पण तुम्हाला बघा जर मनासारखी पोस्ट भेटली नाही तर काही उपयोग होत नाही मित्र, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हे जे तुम्हाला मी सांगितले वन टाइम रजिस्ट्रेशन पुढे याच्यात काही विशेष असं काही नाही, परंतु ssc.nic.in या वेबसाईटवर जा तुम्ही आणि तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी मित्रांनो लक्षात येऊन जातील. ठीक आहे. हा, तर मला काही लेकरांसाठी सांगायचं पोरांनो बघा, जे विद्यार्थी SSC GD ची ignite academy सोबत तयारी करू इच्छितात त्या लेकरांसाठी मित्रांनो तुम्हाला ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच तुमची 10 सप्टेंबर पासून पोरांनो सुरू होते. या बॅच मध्ये तुम्हाला बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सगळ्या गोष्टी होणार आहेत, लक्षात ठेवा. काही मुलांचं म्हणणं असेल की सर आम्ही पोलीस भरती पण करतो आणि GD पण करतोय, नेमकं आम्ही काय करायला पाहिजे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, याच्यामुळे तुम्हाला SSC GD च्या बॅच बद्दल तुम्हाला या बॅच मध्ये तुम्हाला पोलीस भरतीची सुद्धा तुमची पूर्णपणे तयारी या बॅच मध्ये होऊन जाणार आहे. ओके, यस, तुम्हाला हिंदी ग्रामरसाठी सुद्धा, हिंदी व्याकरणासाठी पण आपल्याकडे टीचर आहेत मित्रांनो. येस, त्यांचा फोटो वगैरे तुम्हाला पूर्णपणे डिटेल्स मध्ये मी उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. त्यांचे डेमो सेशन्स आपण डायरेक्ट सुरू करतोय. ठीक आहे, यस. दुसरी गोष्ट, तुम्हाला मॅथ्स रिझनिंग असेल बघा, काही लोकांना इंग्लिश जर कम्फर्टेबल असेल बघा, इंग्लिशचे सुद्धा तुम्हाला सेशन त्याच्यामध्ये देऊन टाकू आपण. ओके, यस, तर अशा प्रकारे मित्रांनो ह्या फॉर्म सगळ्या लोकांनी व्यवस्थित वन टाइम रजिस्ट्रेशन करा, कारण 39,481 जागा या महाराष्ट्रातील लेकरांसाठी मित्रांनो बघा, याच्यापैकी स्टेट वाईज वॅकन्सी पण त्याचा चार्ट आज उद्यामध्ये डिक्लेअर होईल, तो सुद्धा मी तुम्हाला पुढच्या एखाद्या सेशनमध्ये सांगेलच. ओके, यस, ह्या ज्या पोस्ट आहेत बघा BSF, CISF, CRPF, SSB वगैरे यांच्यापैकी प्रेफरन्स कुठे द्यायचा, काय द्यायचा. ओके, यस, मराठी भाषेमध्ये आपण एक्झाम देऊ शकतो, याबद्दल तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं. ओके, Selection Process वगैरे, एक्झाम तुमची कधी होईल, वयाचा क्रायटेरिया, हाईट किती पाहिजे, काय पाहिजे, या संदर्भात तुम्हाला पोरांनो आपल्याकडे ऑलरेडी सागर सर तुम्हाला याबद्दल बोललेले आहेतच. ओके, हा Syllabus संदर्भात तुम्हाला मी काल एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ सुद्धा बघा, कारण अभ्यासक्रमामध्ये कोणता विषय किती मार्कासाठी असणार, कोणते कोणते टॉपिक करायचे हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेले आहे. लक्षात ठेवा, जे जे टॉपिक सांगितले मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहेत बघा, ते SSC ने स्वतः दिले आहेत बघा, हे टॉपिक तुम्ही करा. SSC जर तुम्हाला सांगते की हे टॉपिक करा, त्यांच्या नोटिफिकेशन मध्ये त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. एक्झाम सेंटर तुम्हाला बघा, हे एक्झाम सेंटर पूर्ण जवळच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता. ओके, जर ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची असेल त्या विद्यार्थ्यांनी काय करा, 88 88 99 61 16 या क्रमांकावरती कॉल करून तुम्हाला काही गरज लागली, माहिती लागली तर तुम्ही विचारू शकता. पण ही जी ऑफर आहे फक्त पहिल्या 200 लेकरांसाठीच आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्ही ह्या ऑफरचा 100% सगळेजण फायदा घेऊ शकतात. ओके, येस, भेटूयात मित्रांनो आपण पुढच्या एखाद्या नवीन छान व्हिडिओमध्ये. ओके, चलो, thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.